तुमच्या इथं ते सौर ऊर्जाच्या प्लेट आलेल्या आहेत बघा सौर ऊर्जा व प्लेट आलेत ना गावामध्ये तर काय झालं मी महाराष्ट्रभर दररोज फिरत असतो तर महाराष्ट्रभर फिरत असताना काय झालं काय करायले की त्या ज्या सौरऊर्जेच्या प्लेट आहेत ना पाऊस सुरू झाला की त्या प्लेट खाली जाऊन बसायला आता इथून पुढं आपल्या मजुराला कोणाला बसू देऊ नका कारण की त्या सौरऊर्जेच्या प्लेटच्या प्लेट बाजूला एक असं विद्युत कंडक्टर लावलेलं आहे बघा उदबत्ती लावल्यावर तीन असे काढे येतात तर विजा चमकाय लागल्या की ला वीज वडून घेईन ते जमिनीमध्ये नेऊन पोहोचेल पण आवाज होईन आणि तुम्ही तिथे खाली बसलेले असला तर दगावता ते कानं फाटते तुमचे म्हणून इथून पुढं आपल्या मजुराला ते विजात चमकत असताना त्याच्या खाली बसू देऊ नका तसे आणखीन एक गोष्ट सांगतो की विदा चमकाय लागल्या की सगळ्यात सोपं काय करायचं घराची वाट धरायची सगळ्यात सोपं हेच उपाय म्हणून ही गोष्ट देखील लक्षात ठेवायची आणि एवढं करून देखील काय व्हायलं की विजात चमकायला लागल्या आणि आपण शेतात चार किलोमीटर दूर आहे आणि घरं आता पाच सहा किलोमीटर चार किलोमीटर दूर आहे तर मग आपण आपलं स्वतःचं संरक्षण कसं करायचं तर सगळ्यात सोपं सांगतो काय करायचं शेतामध्ये एखादी गवताची पिंडी बघायची गवताची पिंडी नाही भेटली एखादं लाकूड बघायचं लाकूड नाही भेटलं एखादी फाळी बघायची आणि त्या फाळी असे पाय ठेवायचे आणि पाय ठेवल्याच्यानंतर खाली बसायचं आणि आपले कानं झाकून घ्यायचे आणि झाकून घ्यायच्या नंतर जागा कोणती निवडायची की आपल्या शेतामध्ये कुठं जर खड्डा खांदलेला असा त्या खड्ड्यामध्ये जाऊन बसायचं म्हणजे जिथं जिथं खड्डा असतं तिथं वीज पडत नाही म्हणून काय करायचं आणि जिथं जिथं टेकडी आहे त्या टेकडी वीज पडते म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवायची विजा चमकत असताना एखाद्या टेकड्यावर जाऊन कधीच थांबायचं नाही टेकडी देखील वीज पडते म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची तर असं केलं तर काय होईल विजेपासून स्वतःचं रक्षण होईल पण काय झालं की हे करत असताना तुम्हाला एक सांगतो की या हवामानाचा हो कोणाला फटका बसतो आणि कोणाला फायदा होतो तर तुम्हाला सांगतो की आता मी इकडे आल्याच्यानंतर आज माझ्या गावाकडं चार गाड्या आल्या होत्या तर मी दररोज सकाळी सातला जे गाडीत बसतो तर दोन अडीचला घरी जातो तर जवळपास एप्रिलपासून मी गाडीमध्ये बसलेलं जवळपास दीड वर्षामध्ये सव्वा लाख किलोमीटर ती गाडी फिरलेली आमची म्हणजे इतकी गाडी फिरली आणि आज कशामुळे फिरतो की माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं जे नुकसान होईल ते इथून पुढं होऊ देणार नाही म्हणून इथून पुढं तुमचं कसलंच नुकसान होऊ देणार नाही तुम्हाला जर हिवाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये